हाय फ्रेंड्स, मी सोनिया तुमचं सोनियाज किचनमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आता मस्त आहे की हिवाळ्याचा सीझन सुरू आहे, विंटर स्पेशल आपण रेसिपी बघणार आहोत. आपण बघणार आहोत हिवाळा स्पेशल बाजरीची मसाला पुरी. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण साहित्य बघून घेऊयात. इथे चार वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी इथे बेसनाचं पीठ, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मोठा बाउल भरून मेथी निवडून घेतली, धुवून घेतली, त्याच्यानंतर बारीक चिरून घेतली आहे. तुम्ही याच्याऐवजी कसुरी मेथीसुद्धा यूज करू शकता. समजा तुमच्याकडे मेथी नसेल ताजी तर तुम्ही कसुरी मेथी यूज करा, फक्त तिचं क्वांटिटी जरा कमी करा. तीळ घेतलेले आहेत, लाल तिखट, हळद, मीठ, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट आपण एवढी यूज नाही करणार आहे, साधारणतः दीड ते दोन टेबलस्पून. आणि सगळं पीठ मळण्यासाठी पाणी. आता आपण कृती बघत आहोत. तर मी सर्वप्रथम बेसन टाकलं. बेसनसुद्धा ऑप्शनल आहे, पण बेसन टाकल्याने छान चव येते. त्यानंतर सुके मसाल्यांमध्ये जाते तीळ, पांढरे तीळ घेतलेले आहे, हळद एक चमचा, हळदीने छान कलर येतो आणि हलकासा फ्लेवर येतो. तर लाल तिखट मी इथे पाव चमचा घेते, कारण की हिरव्या मिरची आणि लसूणचा ठेचा जो आहे तो तिखट आहे म्हणून. मीठ स्वादानुसार. त्यानंतर जाते आपली कोथिंबीर आणि मेथी. फर्स्ट असं फर्स्ट ऑफ ऑल मी व्यवस्थित हे कालवून घेते आणि मग ठेचा ॲड करणार. आता मी हिरवी मिरची लसूणची पेस्ट टाकलेली दोन चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता मी हळूहळू भिजवून घेते पीठ. आणि जे पीठ आहे मळायचं आपल्याला, तर ते थोडं घट्टसर ठेवायचं, जसं आपण पुरीच्या वेळेस करतो पीठ तसं. जास्त पातळ भिजवायचं नाही आपल्याला. तर आता मी हळूहळू पाणी ॲड करणार आहे. मी आता पीठ भिजवून घेते. इथे पीठ मी व्यवस्थित भिजवून घेतलं. त्याच्यानंतर आता त्याचा मी असा गोळा बनवून घेतला, लाटी बनवून घेतली. त्या लाटीला दोघं साईडने तेल लावून घेतलं आणि खाली प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे आणि प्लॅस्टिकच्या कागदलासुद्धा थोडं तेल लावून घेतलं दोघं साईडने आणि असं प्लॅस्टिकच्या कागदाने कवर करून वरतून हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आता प्लॅस्टिकचा कागद यासाठी कारण की ते पोळपाटला चिटकतं पीठ, जे बाजरीचं पीठ येते त्यासाठी कागद यूज केला आहे.
तर मी इथे तेल तापवून घेतलं आहे. तेलमध्ये मी पुरी टाकते, अलगद टाकायची आणि व्यवस्थित दोघा साईडने आपण फ्राय करून घेणार आहे. सो फ्रेंड्स, दोघं साईडने व्यवस्थित क्रिस्पी झालेली आहे आपली पुरी. तर मी काढून घेते आणि बाकीचे सुद्धा बनवून घेते आणि मग सर्व करते दह्यासोबत. सो फ्रेंड्स, इथे मी सर्व करून घेतले आपले मस्त आहे की बाजरीच्या मसाला पुरीज विथ छान थंडगार दही, त्याच्यावरती हिरवी मिरची टाकलेली आहे आणि लाल तिखट मीठ. याच्यासोबत मस्त की एन्जॉय करणार आहे मी. तर तुम्हीसुद्धा एन्जॉय करा बाजरीची मसाला पुरी. खूप हेल्दी आहे आणि खूप झटकीपट होणारी आहे. चार ते पाच दिवस टिकतात, त्याच्यामुळे तुम्ही टी टाईम स्नॅक्ससुद्धा यूज करू शकता. आणि जर कधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत. आजची रेसिपी होती बाजरीची मसाला पुरी. परत भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.